नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी अगदी लहानशी लहानशी कथा घेऊन आलो आहे. पण कथा जरी लहानशी असली तर त्यामागचा अर्थ हा अर्थ मात्र मोठा आहे. आणि असाच असाच ज्यामध्ये अर्थ मोठा आहे त्या लहान लहान कथा सुद्धा माणसाला मोठं बनवतात. चला मग आपण मोठ्या होण्याच्या मार्गावरचं पहिलं पाऊल उचलूया. मित्रांनो, कथा अशी आहे, खेड्यागावामध्ये शेतकरी शेतामध्ये जागल करायला जातात. तसाच आमचा एक रामभाऊ त्याच्या शेतामधला चना उपडलाय, तो एकत्र केलाय आणि आता त्याला काढायचा म्हणून त्याने शेतामध्ये एकत्र केलाय. तो कोणी चोरून नेऊ नये म्हणून रामभाऊ शेतामध्ये जागल करायला जातो आहे. मित्रांनो, भयान अंधार तर आहेच आहे, पण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे कडाक्याची थंडी सुद्धा पडलेली आहे. अशा कडाक्याच्या थंडीमध्ये रामभाऊ कितीतरी पांघरून आपल्या अंगावर घेतो, पण नाही, थंडी वाजतेच, थंडी जायचं नावच घेत नाही. रामभाऊ मात्र त्या कडाक्याच्या थंडीने अगदी गारठून जातो, त्याला झोप काही येत नाही आणि झोप येत नाही म्हणून तो आपल्या अंगावरचं पांघरून बाजूला सारतोय, दिव्याची वात मोठी करतोय आणि इकडे तिकडे पाहतोय. तर तर बाजूच्या शेतामध्ये वसंता मस्तपैकी शेकोटी पेटवून हात शेकत होता. मित्रांनो, जेव्हा थंडी वाजते, जागल करायची असते, तेव्हा शेकोटीनेच थंडी गायब होते. तो मस्त तो वसंता मात्र छानपैकी शेकोटी पेटवून ऊब मिळवत होता, जागल करत होता. आणि इकडे इकडे आमचा रामभाऊ थंडीने कुडकुडत होता. रामभाऊला वाटलं की आपलाच मित्र तो छानपैकी हात शेकतो आहे, शेकोटीने हात शेकतो आहे आणि आपण मात्र कुडकुडत आहे. चला आपणही आपल्या शेतामध्ये आग पेटवूया. पण पण आपल्याकडे आगपेटी नाही, आपल्याकडे आग नाही. आणि म्हणून मग तो दिवा घेऊन रामभाऊ, आमचा रामभाऊ आपल्या शेतातून ते अंधार तुडवत तुडवत हातामध्ये कंदील घेऊन तो वसंताच्या शेतामध्ये गेला. वसंताला म्हणाला, व बाबा तुझं छान आहे बाबा, कडाक्याची एवढी थंडी आहे पण तू मस्तपैकी शेकोटी पेटवून हात शेकतो आहे. तो म्हणाला की तू पण शेक, तू पण शेकोटी पेटव. अरे मी पण पेटवली असती, पण माझ्याकडे आग नाही ना. तू शेकोटी पेटवली आहे, त्या शेकोटीमधली थोडी थोडी आग मला दे, मी आग ते घेऊन जाईल आणि तिथे सुद्धा मी माझ्या शेतामध्ये शेकोटी पेटवील आणि मी सुद्धा हात शेकेल आणि कडाक्याच्या थंडीपासून स्वतःचं संरक्षण करेल. वसंता म्हणाला, अरे काय रामभाऊ, अरे सगळं तुझ्याकडेच आहे तरीही तुला ते माहीत नाही. तो म्हणाला, काय माझ्याकडे काय आहे बाबा? मी तुझ्याकडे आग मागायला आलेलो आहे. ही आग मी तिथे घेऊन जाईल आणि तिथे शेकोटी पेटवेल आणि हात शेकत बसेल. अरे रामभाऊ, अरे तुझे जो कंदील घेऊन आला तीच तर आग आहे. त्याच आगमधली थोडी आग घेतली असती, तिथे शेकोटी पेटवली असती आणि तिथे तू हात शेकत बसला असता, अंधार तुडवत आला. काय रामभाऊ, तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकल अशी. मित्रांनो, काय या कथेचं तात्पर्य काय? तर आपल्याकडेच असतं. आपणच मित्रांनो बऱ्याच अंशी परिपूर्ण आहोत, पण पण आपल्यामध्ये असलेल्या अंतरंगातील शक्तीची बऱ्याचदा आपल्याला जाणीव नसते. आणि आणि म्हणून मग आपण आपल्याला अज्ञानी समजतो, आपण आपल्याला तोडकं समजतो, आपण आपल्याला मोडकं समजतो आणि बाजूला बाजूच्याला मात्र फार छान समजतो, श्रीमंत समजतो. हरिण सुद्धा आपल्याच कुशीमध्ये अत्तर घेऊन राहतं, तरीही मात्र ते दुसऱ्याकडे सुगंधासाठी रानभर पळ पळतं. मित्रांनो, आपल्यामध्येच अंतरंगामध्ये खूप सारी शक्ती दडलेली आहे. ती शक्ती शोधा, त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा. म्हणजेच आपण किती बलवान आहोत, आपण किती शक्तिवान आहोत, आपण किती बुद्धिवंत आहोत, आपण किती कर्तृत्ववान आहोत याची जाणीव होईल. मित्रांनो, आपल्या अंतरंगातल्या शक्तीची आपल्याला जाणीव होऊ द्या आणि एकदा जाणीव झाली रे झाली की मग पहा, मग पहा तुमचं व्यक्तिमत्व कसं फुलून येईल, बहरून येईल. खरं म्हणजे खरं म्हणजे तुम्हीच या जगाचे स्वामी व्हाल. इतपत तुमच्या अंतरंगातली शक्ती तुम्हाला अशा पद्धतीने चेतवेल, तुम्हाला अशा पद्धतीने विकासाप्रत नेईल. मित्रांनो, आपलाच चष्मा काढून आपण पुन्हा आपल्याकडे पाहूया, आपल्या अंतरंगातली या शक्तीला आपण जाणून घेऊया, करूया प्रयत्न.